आम्ही आपलं कर्तव्य बजावलंय, तुम्ही बजावलं का?
मला मला येऊ द्या.
कुठे जायचंय पण तुला?
शेतात.
मोठा प्रश्न आत्ताच पडलाय की चिनूच्या मुंजीला काय साडी नेसावी. कितीही झाडलं ना तरी इथे असे धूळ उडतच राहते आणि हे सगळं खराबच होऊन जातं. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? आज आमच्याकडे बोटिंग आहे, शंभूराजेंना सुट्टी आहे, त्यामुळे राजे आपले खालच्या घरात झोपले. म्हटलं तोपर्यंत आता हे जरा आवरून घेऊया आणि धुवूनही काढते. म्हटलं हे बाहेरचं धुतलं वगैरे आणि मी म्हटलं की जरा आता आपण <coughs> या गादा उचलूया, झाडूया, असं करूया. अ नवली बाई, झोप झाली का ग तुमची?
आपली तर वाळू नाही देत माझे.
मग वालो ना.
अच्छो अच्छो आई म्याऊ
बोलली मावशी.
म्याऊ.
वरचं घर आहे ना, झाडायचं म्हटलं ना की
आई
मला आधी गाद्या उचलाव्या लागतात आणि सिंगल बेडच्या गाद्या असल्या ना की काहीच वाटत नाही. मात्र ह्या डबल बेडच्या ज्या गाद्या आहेत ना, ही आमची जी आहे ती ती फार वजनदार होऊन जाते मला उचलावायला, ती मला उचलताच येत नाही. काहीतरी रंगवतोय तो.
मम्मा मम्मा
प्याले मम्मा मेली मम्मा. सण कोणता कलरचा आहे? येलो. आपण कोणता कलर करतोय? कोणता कलरचा सण आहे?
माझ्या
आज तू शाळेत नाही गेला का बरं?
नाही, मला सुट्टी होती.
तुला सुट्टी होती? आणि आप्पाला?
नव्हती.
मग आप्पा कुठे गेले?
स्कूल.
स्कूलला गेले. मनी माऊ आले आमची, लावून दाखव मनी माऊ. नीट नीट. खरं तर बेल्ट माझा आहे, पण हा मनी माऊ लावते, माझी मनी माऊ लावत असते. सो वरचं घर झाडून पुसून झालाय, जरा गाद्या बाहेरच राहू देते. आणि वरचं धुतल्यामुळे खाली घाण झालेलं आहे, तर आता जरा खालचं पण म्हटलं धुवून काढूया.
खाली नाही जायचं, नाही जायचं.
चल ना भैया, तुझं सगळं ड्रॉइंगचं घेऊन चल ना. आप्पाचे काही शर्ट आहे, पाच सहा शर्ट पुन्हा प्रेस करायचे राहिले. आज दुपारी जरा आता ते पण प्रेस करून ठेवून घेईल. आणि मोठा प्रश्न आत्ताच पडलाय की चिनूच्या मुंजीला काय साडी नेसावी की आपला शालू नेसावा की काय करावा, मोठा प्रश्न आहे बाबा. ए शंभू, चिनू दादाच्या मुंजी तू नाचणार आहे का रे?
हो.
कोणत्या गाण्यावर?
जमजा जमजा
जुता जपानीवर जाणार आहे चिनू दादा. सो आमचे गाणे ठरलेले आहे, म्हणजे शंभू राजांचं बरं का, आमचं आणि माझं आणि अंकुरचं तर काही नाही. त्याने मला सांगितलंय तुला करायचं असेल तुझं तुझं करायचं, मला मध्ये घालायचं नाही. आणि शंभूचा आपला शाळेत जो डान्स झालाय चंदा चमके तो, आणि चिनू मेरा जुता आहे जपानी. सो आता कीर्तिताईने म्हटलेलं तर आहे की तुम्हाला काही करायचं असेल तर करा, कपल डान्स करा, नाही तर तुम्ही सेपरेट करा. हां काय आता कसं बघा सगळं व्यवस्थित चकाचक दिसतंय. बाला काय खातो बाला? बालाने वरून येताना डायनासॉरची बुक आणली आहे. काय खातो काय खातो?
मला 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 सांगायची भीती
हा साखरचं बिस्किट आता नको. अ अरे अरे गंगे
नाही हम तुम्हारे मामा नहीं.
मामा आ गए, मामा आ गए.
बिल्ली बिल्ली सिलाई बिल्ली बिल्ली ने मला बंज तुम्हाला त्यांचा.
चला आमची भाजी बाजारात काहीच आणले नाही, त्यामुळे सगळं रिकामं आहे. चिंच पण यावेळेला आता संपत आलेली आहे. <laughs> तू ते दिला मला कशा माहिती? शंभू नाना झाली झाली. भाऊ पॅन्ट घाल ना मोठी. डिटला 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 शशोबा डिटला. आता हे सगळं जे आहे ते ठीकच्या ठिकाणी ठेवून देते सगळ्या बाकीच्या गोष्टी.
Bye bye.
चालली मी दुकानात. सो गाईस चला आज मला जरा दुकानात जायला उशीर झालेला आहे. जेवली पटकन आंघोळ केली. आज ना गुरुवार असतो, गजानन महाराजांचा अध्याय वाचला आणि आता मी परत दुकानात जायला. स्वप्नील दादा आले होते, पप्पांना घरी पाठवते. पायी जावं लागणार आहे, दुकान जवळच आहे, दहा मिनटं लागतात. म्हणजे इथून दुकान दहा मिनटं, तिथून बाबाचं घर दहा मिनटं, असं जवळजवळच आहे सगळं. जळगावला प्रचंड ऊन आहे. सो दुकानात आलेली होती, आता घरी जायचं आहे. आणि अंकुर आलाय घरी. त्याला मला सांगताच लक्षातच नाही आलं की आपण मी दुकानात बसली ये म्हणून. बोटिंग करायला जायचं आहे तर माझं वोटिंग कार्ड घेऊन ये म्हटलंय.
चल. आपलं मतदान झालेलं आहे, म्हणजे माझं. मी एकटी वार्ड क्रमांक नऊ मध्ये येते आणि आई, पप्पा, अंकुर हे तिघं जण वॉर्ड क्रमांक आठ मध्ये येतात. सो मग मस्त फोटो काढूयात. अंकुरचं करायचंय ना इथे, त्यामुळे आम्ही इथे आलोय. दोघांचंही वोटिंग करून झालंय. आई पप्पांनी तर सकाळीच केलं होतं, मात्र आमचं झालंय. आम्ही आपलं कर्तव्य बजावलंय. तुम्ही बजावलं का? वोटिंग करून आल्यावर जरा झोपूया म्हटलं तर अशी झोप लागली. ह्या थंडीच्या दिवसात ना पांघरून घेतलं की मस्त झोप लागते. आणि हळदी कुंकाला जायचंय. माझं अजून हळदी कुंकू बाकी आहे. जरा काही आयडिया दा की मी आता हळदी कुंकाला काय वाण वाटावं. शंभूची गजानन महाराजांना विनंती आहे का की त्याने गजानन महाराजांना काय विनंती केली आहे?
मला येऊ द्या महाराज, मला येऊ द्या.
कुठे जायचंय पण तुला?
शेतात.
हा, का जमत नाहीये तुझं जाणं?
आप्पाला सुट्टी नाहीये.
मग आता काय करायचं? जळगावच्या मंदिरात जायचं का?
हम्म.
मग कुठल्या मंदिरात जायचं?
पण
कुठल्या गावाला जायचं?
शेतावर.
शेगाव. असं आहे. कसं नवीन वर्षाच्या आम्ही दर्शन नाही घेतलं अजून.
नवीन वर्षाचं आम्ही दर्शन नाही घेतलं.
मला यायचंय महाराज.
मला यायचं आहे मला.
<laughs> शंभू तयार आहे का?
खूप खूप शुभेच्छा.
ए शंभू, आजी आणि शंभू तयार आहे का?
तिकडे मकर संक्रांतीच्या मकर संक्रांतीच्या सांग खूप खूप शुभेच्छा.
मोठला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, चला चला चला. सो आम्ही आता जातोय हळदी कुंकाच्या ठिकाणी. ओके करता मागच्या वर्षी त्यांनी केले होते. ए राधा, मनू काय काय घातलंय ग तू?
मी ना घातलाय.
हा ना अजून नथ कुठे? नथ तुझी? हा, आणि बिंदी कुठे? बिंदी बिंदी कुठे आहे ग? ई ताईकडे. उचल उचल उचल. ये घ्या घ्या. शंभूला एवढ्या चॉकलेट्स मिळाल्या. आणि अजून काय काय शंभू? काय शंभू दाखव मला.
चाटू.
चोकोस पण आहे का? आईला देणार आहेस? दे.
हे हे दिलो.
खाऊन घे तू, खा. मला नको नको नको. हा, खाऊन घे. Thank you म्हणा ताईला. कुंकाच्या ठिकाणी हे मिळालंय. छान आहे. रांगोळीचं शुभ आहे, लाभ, कमळाचं फूल आहे, स्वस्तिक आहे, पावलं आहे, गोपद्म आहे.
तू चॉकलेट.
मस्त दिसतंय ना? छान आहे. वापरण्यायोग्य वस्तू आहे आणि सुंदर आहे.
मी चॉकलेट.
त्यातलं कोणीच त्याला काही सांगितलं नाही आहे. नवीन वर्ष लागलं तेव्हा पण मी गजानन महाराजांच्या मंदिरात गेलो होतो आम्ही, पण तेव्हाही तो आला नाही की मला जळगावच्या गजानन महाराजांना जायचं नाहीये म्हणे, मला शेगावला जायचं आहे. आणि आताही गेल्या तीन चार दिवसापासून ते डोक्यात आहे.
लालीलास.
लास्ट लायरी लास्ट. बरं बरं, किती चॉकलेट्स आहे काउंट करा.
मी आवडीला पण नाही आणली.
ऑरेंज नाही आणली तू, जाऊ दे ना मग.
मला ही आणि
आले आले धमाबाई पडली होती. मोठी चॉकलेट आहे ना शंभू, ती आई आणि आप्पा बरोबर शेअर करावी लागेल तुला.
ही छोटी पाच
अरे आ, सुंदर सुंदर. शर्ट ओढू नको, कोणाला बघा पटकन, जा दारू उघड पटकन.
माझं वन आणि झिरो पडतो.
हो का, हो का?
वन आणि झिरो बघ त्याच्या.
वन आणि झिरो दाखव तुझा वन आणि झिरो.
तू ते चाललाय दातो दातो.
ओ हो, वन झिरो टेन, क्या बात है. लावला
मयंकचा नमस्कार.
सर्व देवांपाशी.
विषय
चला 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 शंभू खेळा. आज बऱ्याच दिवसाने शंभूला आम्ही बगीचात घेऊन आलोय दोघ जण. घुसा. हा थांब, त्याला चढू दे. ये तिकडून यायचं होतं ना छान. तो बरेच दिवस झाले मला जमतच नाहीये शंभूला घेऊन येणं बगीचामध्ये. फायनली आज तो दिवस आलाय. आम्ही म्हटलं शंभूला आणावंच बगीचात. चढा पटापटा चढा, चल ये ये घसरा. वा करा. हॅलो बाय. हॅलो. हा धरलाय का वरती धरलाय?
ओ हो ओ हो बंडी.
वा खूप दिवस झाले आलो नव्हतो ना, त्यामुळे आता घसरगुंडीवरून कशावरून शंभूचं म्हणणं आहे मला खाली उतरायचंच नाहीये, मला फक्त खेळू द्या. उद्यानाच्या अगदी समोरच पॅन्टलून्स चालू झालेलं आहे. चलो आलोय आम्ही आता बघायला.
काय आई
काय ते चारकोल आहे, चारकोल शीट मास्कचा आहे.
चारकोल कोळसा कोळसा.
माझ्याऐवजी शंभू शॉपिंग करतोय बघा. हे काय आहे, मला फ्रुट्स पाहिजेत म्हणे सगळे. <laughs> चला दुसरं काही बघू ना भैया.
Let's go, let's go baby.
हो हो
मला नाही चालायचं पण नाहीये.
नाही का, बरं चला मग पटकन चला चला चला. सो गाईज घरी आलेला आहोत. बगीचात गेलो, खूप छान वाटलं, त्याला खेळायचं होतं म्हणून तो खेळला. मग आम्ही जेवण वगैरे करून घरी आलेलो आहोत. हा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि जरा हळदी कुंकाला वाण देण्यासाठी काहीतरी आयडिया सांगा मला. माझं अजून बाकी आहे, तुमचं झालं का मला तेही कमेंट करा. भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.